या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post Marathi like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शुभम, शुभम, घे ना इकडनं. घे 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 घे, जा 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 जा.
आवाज आवाज
आंदोलनाचं यश म्हणायचं का? आजचं तुमचं आगमन हे आंदोलनाचं यश.
खरं तर आम्ही तारीख मागायलाच गेलो होतो, तारीख मागायला गेलो, तारीख घेऊन आलेलो आहोत. खरं तर कर्जमाफीची घो कर्जमुक्तीची घोषणा सरकारनं केलेली आहे. तुम्ही लक्षात घ्या का जे सरकार या सगळ्या गोष्टीपासून योग्य वेळ अशी म्हणत होती, ते योग्य वेग्य वेळ आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनं, सगळ्या नेत्यांनी, सगळ्या शेतकरी नेत्यांनी एकत्र होऊन जे योग्य वेळ त्यांची अठ्ठावीसची एकोणतीसची असू शकली असती, ते आम्ही आत्ता आणलेली आहे. हे सगळ्यात मोठं यश आहे. सरकार नेहमीच सांगत होतंय का कधी कधी सुरुवातले जर आम्ही पाहिलं तर आम्ही कर्जमाफीचं बोललोच नाही असे अजितदादा म्हणायचे. आम्ही कुठं बोललोय? देवेंद्रजी म्हणे का आम्ही पाच वर्षाचं आश्वासन दिलेलं आहे, पाच वर्षात कधीही करू. आता या आंदोलनाचा सिलसिला रायगडाच्या उपोषणापासून तर मोजरीच्या अन्नत्याग आंदोलनापासून तर पदयात्रेनंतर हा जो सगळा आम्ही सगळ्या नेत्या लोकांनी, जानकरजी असेल, टपजी असेल, आमचे नवलेजी असेल, शेट्टी साहेब, तुपकरजी, क्षीरसागरजी असेल, पोहरेजी असेल, या सगळ्यांच्या मोठेपणानं, यांच्या खऱ्या भूमिकेमुळं आणि महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या खऱ्या सहकार्यामुळं ते यश खऱ्या अर्थानं हाती आलेलं आहे. पहिल्यांदा तर आम्ही तारीख मिळवलेली आहे. तारखेपासून जे सरकार पळत होतं ते सरकार तारखेवर आणून ठेवलं, हे सगळ्यात मोठं यश आहे. आता तारखेनंतरच्या अनेक गोष्टी त्याच्यात आहे, अनेक बारकावे आहे. आम्ही सरकारला असं सुस्त झोपू देणार नाही.
आम्ही वाज ठेवणार. सरकारचं अभिनंदन करतोच आहे, आभार मानतोय. इतक्या आर्थिक बिकट अवस्थेमध्ये सुद्धा देवेंद्रजी असेल, एकनाथजी शिंदेने सुद्धा आम्हाला अगोदर आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्री असताना, अजितदादा असेल, या सगळ्यांनी या कठीण परिस्थितीतून मार्ग काढला, त्याबद्दल त्यांचा आभारच आहे. परंतु हे सगळं करताना यामध्ये जर कटकारस्थान झालं तर आम्ही कोणालाही सोडणार नाही. आम्ही
भाऊ, मनोज मनोज जरांगे पाटील बोलले की कालची बैठक ही फसवणूक होती, सरकारनं फसवणूक केलेली आहे.
आंदोलन केव्हा आंदोलन केव्हा संपणार?
काल तुमच्यासोबत एका व्यासपीठावर होते.
जरांगे साहेबांनी म्हटलं त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना तसं वाटत असेल, त्यांनी उपोषण सोडल्यावर बाकीचे लोक अशाच प्रतिक्रिया देत होते. त्याच्यानं तो तो एकतीस जून दोन हजार सव्वीस केलं, याच्या मागचं दुसरं लॉजिक असं आहे का या वर्षाचा जो रनिंग कर्जदार आहे हा एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला थकीत होणार आहे. लक्षात घ्या, जर आता घोषणा केली असती तर चोवीस पंचवीस वाला आला असता. एक वर्षाला जो मुळात आज अडचणीत सापडलेला आहे, अतिवृष्टीमध्ये सापडलेला आमचा शेतकरी आहे, तोच नेमका सुटला असता. याचे अनेक फायदे आहेत. आता ते समजणाऱ्याला समजून घ्यावं. ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहीत नाही, तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे? या सगळ्या गोष्टीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे. काही घरी म्हणून कॉमेंट्स करणारे लोक आहे, काही आपले मत व्यक्त करणारे आहे, कधी आंदोलन केलं नाही, कधी बाहेर रस्त्यावर आले नाही. आम्ही एवढी मेहनत घेतली, लागन तेवढे गुन्हे दाखल घेतले, रात्रीचा दिवस केला, रक्ताचं पाणी रक्ताच्या उलट्या आमच्या मुखाद्वारे झाल्या. एवढे सगळे कष्ट केल्यावर काही लोक काही आरोप करतात, त्याला आम्ही काही करायचं नाही आहे. आमचं मन पवित्र आहे, शेतकऱ्याप्रती जी काही भावना आहे त्या तेवढ्याच तिखट. जर दगाफटका झाला तर bachukadu फासावर जायला तयार है. हम झुकने वाले नहीं, हम मर जाएंगे लेकिन झुकने वाले नहीं है.
बच्चू भाऊ, काल तुमची बैठक सुरू असताना नागपूरमध्ये तुमच्या सहित तुमच्या कार्यकर्त्यांवर, दोन हजार कार्यकर्त्यांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. हा दगाफटका नाही आहे?
मला वाटते गुन्हे दाखल केले तर अटक करावं ना त्यांनी, आम्ही तयार आहोत. हे का आंदोलन केल्या प्रयत्न करेल, एका मॅनेज झाल्याच्या बातम्या, हे कुठल्या प्रकार आहे? लक्षात घ्या, दोन हजार सव्वीस ही जर तारीख आमच्यासाठी जून तीस जून दोन हजार सव्वीस म्हणजे रनिंग कर्ज आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला ते थकीत होईल आणि आताचा कर्जदार, आजच्या वर्षाचा कर्जदार थकीतमध्ये येईल आणि तो माफ होईल. ही सगळ्यात मोठी रणनीती आमच्या नेत्यानं खेळलेली आहे, आमच्या लोकांनी, आणि त्याचा फायदा अधिक जास्त शेतकऱ्याला होणार आहे.
म्हणजे बच्चूभाऊ, आता हे आंदोलन
तात्पुरता आंदोलन तात्पुरता स्थगित झालाय.
आंदोलन संपलं नाही, आंदोलन संपलं नाही. जेथपर्यंत कर्जाचा हप्ता पैसा बँकेत जात नाही तोपर्यंत आंदोलन संपणार नाही. थोडी जरी इकडे तिकडे नजर केली तर खबरदार, हम यहाँ खड़े हैं, हम अभी जिंदा है.
भाऊ भाऊ तुमच्या भाऊ
याच नागपुरात शोले आंदोलन मी केलं होतं, तुम्हाला माहित आहे, दोन हजार सात ते आठचं आबावरती आलेले होते. त्याच नागपुरानं रायगडमध्ये सुरू झालेलं आंदोलन नागपूरच्या धर्तीवर आम्ही यशस्वी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आता झालं ते तुला ऐकायला नाही आलं.
मला एक सांगा,
भाऊ भाऊ तुमच्या तुमच्या सोबत कराळे मास्तर पूर्ण दिवस आंदोलनात होते, ते आता घोषणा देत आहे बाहेर की सरकारने आम्हाला फसवलं. तुम्हाला असंच वाटतं का? कराळे मास्तर आता घोषणा देतोय बाहेर.
त्यांना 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 का बरं अशा पद्धतीचं वाटते मला माहीत नाही. ते मिटिंगला येणार होते, नेमकं ते मिटिंग त्यांची चुकली, त्याच्यानं त्यांना ते नाराजगिराज नाही, ते एवढे लहान मनाचे लोक नाही आहे.
नाराज आहे का?
मी त्यांना भेटतो, त्यांना समजून घेतोय. आता wamnraochtapांचं आयुष्य शेतकरीमध्ये गेलं, जानकरांचं गेलं, तुमचे नवले साहेबाचं गेलं, राजू शेट्टीचं गेलं. म्हणजे एक मला समजत नाही, दुर्दैवी गोष्ट आहे. मी दिव्यांगाचं आंदोलन केलं तेव्हा अशा कुठल्याही आरोप फार प्रामाणिक लोक आंदोलन करतात, अरे तुझ्या छातीत गोळी नाही लागली रे, ते छातीत लागायला पाहिजे होती, पायात का लागले? हे असे काही लोक इतके विचित्र पैदा झालेले आहे, मला माहीत नाही. म्हणजे लढणाऱ्याच्या छातीत लागली तर वाटतो वा, लढाई असते इथे.
बोलले तो ना.
आंदोलन काळ
अजून डाटा एंट्री ऑपरेटरचा विषय आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा आहे, दिव्यांगांचा. आता परवा एक जी आर निघणार आहे अंगणवाडी सेविकेच्या संदर्भात. दुसरा आमच्या मेंढपाळाचा विषय आहे, ते मच्छीमा मच्छीमाराचा नाही झाला आहे, मच्छीमाराची चर्चा व्हायची आहे, मेंढपाळांची चर्चा झाली. आणि या सगळ्या विषयावर आता पुन्हा एक बैठक होणार आहे बाकीच्या विषयावर. असं आपण आहोत तेवढे आपले आभार कमीच आहे. सगळ्या मीडियाचं मी आभारही मानतो, आपल्याला धन्यवाद देतो.
आंदोलन काळामध्ये सर्वसामान्य नागरिकांना जो त्रास झाला त्याबद्दल तुम्ही
सरकारनं जबाबदारी हात वरती केली म्हणून ही अवस्था आली.
भाऊ भाऊ
ठीक है, देखो ढाई घंटे बातचीत हुई, बहुत खड़ाजंगी हुई. तारीख देने को सरकार तैयार नहीं थी और तारीख नहीं मिलती तो हम बिल्कुल तैयार थे, हम पूरा पूरे ताकत से लड़ने को तैयार थे. तारीख मिल गई है. जो सरकार पहले हमने कर्ज माफी का बोला ही नहीं, ये बोलने वाली सरकार को तारीख खींच के लाया हमने.
और ताकत से लाया है. कर्ज माफी की घोषणा की है सरकार ने, ये सबसे बड़ी उपलब्धि है. अगर ना आंदोलन ना होता तो क्या ये नहीं होता.
भाऊ, याचं क्रेडिट
आज
भाऊ साहेब, सरकारने असं म्हटलं का वाटाघाटीच्या वेळी की आणखीन कर्ज घ्यायची त्यांच्याकडे हे नाही आहे, चान्स नाही आहे.
भाऊ, याचं क्रेडिट कोणाला देता? शेतकरी शेतकऱ्यांचं हे कर्जमाफीची तारीख आली. बच्चू भाऊ, कर्जमाफीची तारीख आली, याचं क्रेडिट तुम्ही कोणाला देता?
पहिले
ज्यांनी आत्महत्या केली आतापर्यंत त्यांना देणार की कोणाला देणार?
शेतकरी बांधवांना देणार, सरकारला देऊ, आमच्या नेत्यांना देऊ. हे जर कदाचित आले नसते आमचे सर्व नेते मंडळी तर हे मूठ बांधल्या नाही गेली असते. त्या सगळ्यांच्यामुळे हे शक्य झालं. खरं तर हे जर आले नसते तर एकटा bachukadu पाहिजे त्या ताकदीनं लढू शकलं नसतं. हे कार्यकर्त्याचं क्रेडिट आहे, जो बिचारा अजूनही नजरेसमोर राब राब राबलाय. आठ महिन्यापासून लढतोय आम्ही, पायाले भिंगरी दीडशे सभा म्हणजे दोनशे दिवस जागरण आहे आमचं. चार वाजता नंतर चार वाजेपर्यंतच्या आत कधी झोपलो नाही आम्ही. अन्नत्याग आंदोलन झालं, पदयात्रा झाली, रायगडचं उपोषण झालं, सातत्यानं चालू आहे. आणि एवढं सगळं करून सुद्धा काही लोक अशा प्रकारच्या टवळक्या करत असेल तर माफ करा. आंदोलन पुढच्या वेळेला करावं का नाही करावं या मानसिकतेत येऊन टाकतोय माणूस.
भाऊ, अचलपूरचे तुमचे जे अचलपूरचे जे आमदार आहे भाजपचे, त्यांनी टीका केलेली आहे की बहात्तर एकर जागेमध्ये तुमचा महाल आहे, तुम्ही याच्यावर.
हे मला वाटतंय तेरवीत लग्नाचं आमंत्रण देत नसते, त्याच्यानं हा विषय आजचा विषय इतका चांगला आहे. पुन्हा एबीपी माझा ना नको त्या विषय तर काढण्यासारखं. तुमचं अधिक नाव पहिलेच बदनाम आहे, आता ते कशाला बदनाम करताय?
बैठकीच्या वेळी सरकारने असं म्हटलं का की आणखीन कर्ज घेऊची गरज नाही?
एबीपी माझा नेहमी बीजेपी माझाचाच प्रश्न आणतो.
भाऊ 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 एक एक
हा आता आठ दिवसात लगेच एक बैठक लागणार, त्याच्यावर निर्णय होईल. कसं आम्ही जिवंत आहे हो. माझ्या आयुष्यात साडेतीन हजार आंदोलन आहे, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. आंदोलन करायला काय माणूस मेला काय? जिवंत आहे ना आम्ही. मला समजत नाही का तुम्ही आता काय थांबणार आहे का, हे होणार आहे का, असं कसं काय? हम जिंदा आहे ना अभी.
भाऊ भाऊ एक प्रश्न असा आहे, तीस हजार कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे लागतील, अ, कारण की एनपीए जे झालं आहे ते तीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे.
आत
यातले श्रीमंत शेतकरी काढले तरी पंधरा वीस हजार कोटी रुपये लागतील, सरकारला लोन घ्यावं लागेल. काय चर्चा झाली बैठकीमध्ये, निधी कुठून आणणार आहे?
माझं काय मत आहे, त्यांनी आर्थिक कारण सांगितलंच, आर्थिक कमजोरी आहेच. म्हणजे wamnraochtap साहेबांच्या भाषेत जर सांगितलं तर जर खाले पैसे नाही आहे सरकारकडे, हे त्यांचं नेहमीचं वाक्य असतं.
त्यांनी असं म्हटलं की आणखी कर्ज घेऊ
त्याच्यानं त्याच्यानं अशा सगळ्या व्यवस्थित हमारा जो दणका रहा है, आमचं जे दणका राहिला कर्जमाफी करावंच लागेल.
मराठी.
जर तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत जर कर्ज मुक्ती जर झाली नाही, सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्या खडी रहेंगी सरकार, वाह वाह धोएंगे हम उसको.
पैसे कुठून आणणार सरकार? काय
ते आणा, ते काही करा, तुम्ही डाका मारा, काही करा,
सरकारने असं म्हटलं की सध्याची परिस्थिती ते आणखी कर्ज घेऊ शकत नाही, त्यांची लिमिट संपली आहे.
तुम्ही त्याचा विचार करू नका. तुम्ही सरकारच्या वतीनं बोलल्यासारखे बोलताय.
नाही, नाही,
मी एक मिनिट बोलतो,
मला
मुझे दो तीन सवाल हिंदी में बताएं कि
तुझी परवानगी असेल तर एक मिनिट त्याचं उत्तर देतो.
हा तुम्ही दे द्या.
सर सर ये बताएं कि क्या कुछ मापदंड
ओ साहेब, सरकार sir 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 एक मिनिट क्लीन कर देता हूं ना.
एक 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 वा
हे सरकार नावाची यंत्रणा प्रिऑरिटीज किंवा क्रम बदलून याचे पैसे त्यावर वळू शक वळवू शकतात, ही प्रक्रिया आहे. त्यामुळे कर्ज घेता येतं हा बहाणा होऊ शकत नाही. फक्त क्रम बदलायचे, चॅरिटी बिगिन्स ॲट होम असा विचार करायचा.
सरकारने असं म्हटलं की घेऊ शकत नाही म्हणून असं स्टेटमेंट.
नाही म्हटलं नाही त्यांनी, सरकारने म्हटलं नाही असं, पण आम्हीच सांगितलं क्रम बदला, ऐशी तैशी करा आणि तुमचं कमिटमेंट पूर्ण करा.
आता एक एकाने घेऊ नका. नाही नाही,
यामध्ये.
That's all. हा बोला.
हाँ बोलो बोलो.
ये बताइए, कोई मापदंड तय किया गया कि इन किसानों को इससे वंचित रखा जाए? क्या आप बड़े किसान हैं?
देखो, सरकार अभी छह महीने का उसमें सब टाइम है. पहली गोष्ट, समिति का अभी कोई वैल्यू नहीं है. घोषणा हो चुकी है कर्ज माफी की. घोषणा अगर हुई, समिति नाम मात्र है. आप देखो इस बात को. हाँ, घोषणा नहीं होती थी और समिति स्थापित होती थी तो हम कोई जीतते नहीं थे. जीत क्यों हुई है? तारीख दी है, कर्ज माफी की घोषणा हुई है, इसलिए ये जीत है, ये हार नहीं है.
बैठक में ये भी बोला गया है कि जो बड़े किसान हैं उनको
बिल्कुल है. अगर मेरे को मेरे को जरूरत नहीं है, तुम्हारा जो संपादक है वो अगर किसान है तो जरूरत है क्या उसको? नहीं है ना.